नमस्कार, मी उज्ज्वला, Chef Ujwala Ghorpade चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी खूपच खास असा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर आल्यापासून सुंठ कशी बनवतात ते पाहणार आहोत. सध्या शेतामध्ये आले काढणी चालू आहे आणि आले काढणी चालू असली ना की आले स्वस्त असते. तर हे आले स्वस्त असतानाच आपण या आल्यापासून सुंठ असे प्रकार बनवून ठेवायचे किंवा आले लसूण पेस्ट बनवून ठेवली ना तरीसुद्धा ही पेस्ट दोन ते तीन महिने चालते आणि आपल्याला ऐनवेळेस स्वयंपाकामध्ये पटकन वापरता येते. थोडाही वेळ वाया न घालवता लगेचच आल्यापासून सुंठ कशी बनवतात ते पाहूया. सुरुवातीला मी छान असे एक किलो आले घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर सर्व आल्याची साले काढून घेतली. साले काढून झाल्यानंतर त्या आल्यामध्ये थोडंसं पाणी घातलं. पाणी घातल्यानंतर त्यामध्ये थोडंसं लिंबू पिळून घेऊया, म्हणजे आल्यातील थोडासा राहिलेला कचरा जो काही असेल तो निघून जाईल. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या आल्यामध्ये आपण लिंबू पिळल्यामुळे यापासून बनणारी सुंठ असते ना ती खूप पांढरी शुभ्र होते. हे आले लिंबाच्या पाण्यामध्ये असंच दोन तास झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण चुन्याची निवळी बनवून घेऊया. चुन्याची निवळी बनवण्यासाठी एका स्टीलच्या भांड्यात आधी थोडंसं पाणी घ्यायचं आहे. तर इथे मी कळीचा चुना दोनशे ग्रॅम घेतलेला आहे आणि तुम्हाला माहीत असेलच पाण्यामध्ये चुना टाकल्यानंतर कशा पद्धतीने त्याची रिॲक्शन होत असते. तर तुम्हाला अगदी जवळून ही रिॲक्शन बघायला मिळणार आहे. तर तुम्ही पाहू शकता की पाण्यात चुना टाकल्याबरोबर कशी रिॲक्शन होत आहे, कशा पद्धतीनं चुना उकळू लागलेला आहे. आणि चुना टाकल्यानंतर थोडंसं तुम्ही लांबच राहा, कारण हा चुना उडू शकतो आणि भाजू शकते, कारण हे खूप गरम असते. हे भांडंसुद्धा खूप गरम झालेलं आहे, त्यामुळे थोडीशी काळजी घेऊनच हे काम करा. चुना पाण्यामध्ये टाकल्याबरोबर चुना कसा विरघळला हे तुम्ही पाहिलंच आहे. आणि हे मिश्रण आत्ता सध्या खूप गरम आहे, त्यामुळे एका चमच्याने हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आलेसुद्धा लिंबाच्या पाण्यामध्ये दोन तास भिजवून झालेले आहे. आता हे सर्व आले चुन्याच्या मिश्रणात घालून घ्यायचं आहे. खरं तर ही सुंठ बनवणं खूपच सोपं आहे आणि तुम्हीसुद्धा अशीच घरच्या घरी सुंठ बनवली ना तर तुम्हालासुद्धा खूप फायदा होईल. आणि सुंठीला आपण खूपच महत्त्व दिलेलं आहे. सुंठ एक आयुर्वेदिक औषध तर आहेच, शिवाय आपल्याला गुळाच्या पोळ्या करतो तेव्हा सुंठ वापरतो, खूप साऱ्या स्वीट्समध्ये सुंठ वापरतोय. शिवाय आपल्याला खोकला जर आला असेल तर आपण खोकल्यासाठी सुद्धा ही सुंठ वापरत असतो. तर अशी ही सुंठ आपण घरच्या घरी जर बनवली तर आपल्याला नक्कीच खूपच फायदा मिळेल. चार ते पाच तास हे आलं चुन्याच्या निवळीमध्ये भिजत घातल्यामुळे आले स्वच्छ झालेच आहे, शिवाय पांढरे शुभ्रसुद्धा दिसत आहे. आता हे सर्व आले एका चाळणीमध्ये काढून घेऊया. चाळणीमध्ये व्यवस्थित निथळून घेतल्यानंतर उन्हामध्ये कपड्यावरती हे आले वाळवून घ्यायचे आहे.
चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईबचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला मी अपलोड केलेले सर्व व्हिडिओ पाहायला मिळतील. नोटिफिकेशन बेलही दाबा, म्हणजे अपलोड केलेले व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला दिसतील. व्हिडिओ पाहून तुम्हाला ही आयडिया माहीत झालीच आहे की आल्यापासून सुंठ कशी बनवायची, तर ही आयडिया तुमच्या मैत्रिणीपर्यंत शेअर करा. व्हिडिओ थोडा जरी मनापासून आवडला असेल तर लाईक करा, कारण तुमच्या या लाईक करण्यामुळे मला खूपच इन्स्पिरेशन मिळते. चाळणीमध्ये निथळून घेतलेलं आलं कॉटनच्या कपड्यावरती छान पसरून घ्यायचं आहे आणि तीन ते चार दिवस छान उन्हात वाळवून घ्यायचं, म्हणजे तुम्ही पाहालच की सुंठ किती प्युअर आणि किती छान बनलेले आहे. पाहिलं किती सोपे काम आहे आणि आल्यापासून सुंठ कशी बनवतात ह्यात फार काही अवघड पण नाही आहे. तर ही सुंठ आपण घरच्या घरी बनवू शकतो, फक्त आपल्याला आले स्वस्त असताना ही प्रोसेस करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपली सुंठ सुकायला हवी. तर तुम्हाला मी इथं सुंठ मोडून दाखवलेली आहे, खूप छान सुकलेले आहे. त्याचबरोबर मी थोडीशी तुम्हाला सुंठ बारीक करूनही दाखवत आहे. अशी प्युअर सुंठ घरी बनवली ना तर खूप छान एक आनंद तर मिळतोच, शिवाय कोणत्याही पदार्थात घालण्यासाठी सुद्धा आपण बिनधास्त घालू शकतो. तर खूप छान या सुंठीचा वाससुद्धा येत आहे. तुम्ही सुद्धा नक्की एकदा ट्राय करूनच पहा. हा सुंठ बनवण्याच्या प्रोसेसचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल, माझी बनवलेली सुंठ तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच मला कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. चला तर पुन्हा भेटू अशाच एका छानशा आणि उपयोगी व्हिडिओसोबत. Thank you.